जय श्रीराम. आता आपण पाचवा श्लोक बघणार आहोत. मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा, मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्वचीची. श्रीराम. संकल्प म्हणजे आपणच आपल्या मनाला दिलेला एक दृढ मार्ग. समर्थ म्हणतात, जो तुम्ही संकल्प करता तो चांगला करा आणि पाप व दुष्ट संकल्प सोडून द्या. भगवंत प्राप्तीची सत्य संकल्प करायला सांगतात. हीच मनाची खूप मोठी शक्ती आहे. सत्य संकल्पामध्ये वासना नसते. ती सत्य संकल्पामुळे भगवत प्राप्ती होते आणि पाप संकल्प आपोआप सुटते. चित्तामध्ये भगवंताचे नाम गुण सगुण रूपात उतरावे म्हणजे पापसंकल्पाचे घडणारे विकार आणि जनाकडून आपली चीची होण्यापासून आपली सुटका होईल. म्हणून दृढपूर्वक अत्यंत प्रयासाने पापसंकल्प सोडून सत्यसंकल्प करून मनावर ताबा मिळव असे समर्थ सांगतात. जय जय रघुवीर समर्थ.